आहेत त्यांनी त्यांचे हयात देशाच्या सेवेसाठी घालवलेले आहे. आज जर बघितला बघितलं आपण, ह्यांनी कुठंतरी चांगलं काम केलेलं आहे, समर्पण भावनेनं काम केलेलं आहे, देशाची सेवा केलेली आहे, म्हणून आज खरे या ठिकाणी तुमचा सन्मान होतोय. आज देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी जे धोरण राबवलेले आहे ते खरोखरच उत्कृष्ट आहे. कारण जे हिरे माणिक मोती ग्रामीण भागामध्ये दडलेले असतात त्यांच्या कार्याची दखल कुठे ना कुठे होणं गरजेचं असतं. कारण आपली सेवाभाव केव्हा जागृत होतो किंवा आपण या देशासाठी समर्पण केव्हा देऊ शकतो, जेव्हा आपला आपल्याला वाटतं की हा देश माझा आहे, ही माती माझी आहे. कारण सहजासहजी कोणीही आपला जीव द्यायला तयार नसतो, सेवा द्यायला तयार नसते. आज तुम्ही खूप चांगलं काम केलेलं आहे. काहींचे नातेवाईक या ठिकाणी जमा झालेले आहेत, हे स्वतः माजी सैनिक आहेत. तुम्ही सेवा सेवा भरपूर केलेली आहे आणि सेवानिवृत्त झाल्यानंतर मला वाटतं वीस पंचवीस वर्षांनी तुम्ही आज या स्टेजवर आलेला आहात, बरोबर आहे ना? म्हणजे तुम्ही जे काम केलेलं आहे सेवेत असताना, मिलिटरीमध्ये असताना, त्याची ही प्रचिती आहे. आणि पुढच्या पिढीने सुद्धा आज जर आम्ही पाहिलं, तुम्हाला तुमच्या माहितीसाठी सांगतो, आमची मुलं खेळामध्ये एकदम एक्सपर्ट आहेत. तुमचा आदर्श घेऊन ही मुलं भविष्यात सेवेत दाखल होतील, कोण पोलीस होईल, कोण मिलिटरीमध्ये जाईल. आणि ह्या मुलांच्या समोर एक तुम्ही उदाहरण आहात, ह्या मुलांच्या समोर तुम्ही एक उदाहरण आहात की आपलं योगदान देण्यासाठी आपण सुद्धा सैन्यात गेलं पाहिजे, पोलीस सेवेत गेलं पाहिजे, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये गेलेले आहेत. हा या ठिकाणी हा सन्मानाचा उद्देश आहे. तुम्ही ज्या भावनेने देशाचं काम केलेलं आहे ती भावना यांच्यापर्यंत पोहोचावी असा उद्देश होता. तुमचा सन्मान झाला त्याबद्दल मी तुमचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि तुमच्या हातून आणखीन इथून पुढं भरपूर देशसेवा घडो यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो. तुमचं जीवन हे आरोग्यदायी जावं आणि या देशासाठी समर्पित व्हावं असंच मी या ठिकाणी शुभचिंतन करतो आणि थांबतो. धन्यवाद.